महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अश्लील चाळ्यांमुळे संतप्त शिक्षिकेनं वाजवली मुख्याध्यापकाच्या कानाखाली. सरपंच आणि समिती अध्यक्षांकडून प्रकरण दडपण्याचा घाणेरडा खेळ. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील डोंगरगाव खजरी येथील जिल्हा परिषद शाळेत थरारक प्रकार उघडकीस आलाय. मुख्याध्यापकाकडून वारंवार होत असलेल्या मानसिक छळ व अश्लील चाळ्यांमुळे संतपलेल्या शिक्षिकेने अखेर मुख्याध्यापकाला चक्क कानाखाली वाजवले आहे. शेवटी शिक्षिकेनं धाडसी तक्रार करण्याचा प्रयत्न केला असता मुख्याध्यापकानं सरपंच व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षांना पाठीशी घेऊन प्रकरण दडपण्याचा घाणेरडा प्रयत्न केला आहे. गावची बदनामी होऊ नये या नावाखाली पीडितेवर दबाव टाकून दिनांक तेवीस सप्टेंबरला शाळेमध्ये बैठक घेऊन सत्य दडपवण्याचं षडयंत्र रचलं गेलंय. पत्रकारांनी जबाब विचारला असता शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षांनी प्रतिक्रिया देण्यास साफ नकार दिला असल्यानं नागरिकांचा संताप उसळलाय. एका शिक्षिकेशी अश्लील वर्तन करणाऱ्या हैवानी चेहऱ्याला वाचवणाऱ्या सरपंच व समिती सदस्यांना लाज वाटत नाही का, असा जळजळीत सवाल नागरिकांनी केला आहे. गावकरी व नागरिकांची ठाम मागणी आहे, अशा हैवानी मुख्याध्यापकावर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके.